नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये विधानसभा निवडणुकीनंतर हर्षवर्धन पाटलांची पुन्हा एकदा प्रतिष्ठा पणाला. म्हणजे त्याचं कारण हे तसंच आहे की 2024-25 या सालच्या निवडणूक कार्यक्रम म्हणजे हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात असलेला नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झालेली आहे. या निवडणुकीचे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जे विधानसभेला होते कल्याण पांढरे, उपजिल्हाधिकारी कल्याण पांढरे, तेच या निवडणुकीला निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून लाभलेले आहेत. या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होताच शेतकरी संघर्ष समितीचे जे आप्पासाहेब जगदाळे, त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील यांचे जे चुलत बंधू मयूर पाटील, तसंच हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधातले जे पण काय या कारखान्याच्या आवारातील असलेले जे काय विरोधक आहेत ते सगळे एकत्र हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात उभे ठाकलेले आहेत. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की विधानसभा निवडणूक झाली, लोकसभा निवडणूक झाली. लोकसभा निवडणुकीनंतर हर्षवर्धन पाटील यांचं भाजपमध्ये चलबिचल सुरू होतं. त्यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आणि 2024ची विधानसभा निवडणूक लढवली, परंतु त्याच्यामध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला, यश संपादित करता आलं नाही. मोठा गाजावाजा झाला होता. विधानसभेला त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती, परंतु सध्या देखील आता नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचा निवडणूक प्रोग्राम 2024-25चा हा जाहीर झालेला आहे. आणि या निवडणुकीत देखील विधानसभेला जे निवडणूक निर्णायक अधिकारी होते कल्याण पांढरे, तेच नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीला देखील निवडणूक निर्णायक अधिकारी म्हणून उपस्थित झालेले आहेत किंवा त्यांची निवड झालेली आहे. या कारखान्याची मतदारांची अंतिम यादी ही 3 फेब्रुवारीला जाहीर झाली. त्यानंतर खऱ्या अर्थाने या कारखान्याची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली. एकंदरीत या कारखान्याचे जे मतदार आहेत, सभासद मतदार आहेत, ते एकूण 9878 सभासद आहेत, म्हणजे मतदार आहेत, ज्यांना मताचा अधिकार आहे असे 9878 मतदार आहेत. तर 21 संचालक एकूण निवडून येतात.
त्यापैकी बावडा जो गट आहे, बावडा गटातून 3 संचालक निवडून येतात. या बावडा गटामध्ये 1710 असे मतदार आहेत. तर दुसरा गट जो आहे तो पिंपरी आहे. पिंपरी या गटामधून 3 संचालक निवडून येतात. यामध्ये 1283 मतदार आहेत. तिसरा गट येतो सुरवड. सुरवड गटातून देखील 3 संचालक निवडून येतात आणि याचं मतदार मात्र जास्त आहे, 2389 या गटामध्ये मतदार आहेत. तर चौथा येतो काटी. काटी म्हणजे विलास बापू वाघमोडे वगैरे तसा तो गट आहे कारखान्याचा. या गटामध्ये देखील 3 संचालक आहेत. याचं देखील मतदान 2285 आहे. आणि लास्ट शेवटचा गट येतो तो रेडणी. रेडणी गटाचं 2203 मतदान आहे. म्हणजे एकंदरीत किती संचालक झाले? 12 संचालक झाले. 3 3 3 3 असे 12 झाले. उर्वरित जो ब वर्ग असतो, बिगर ऊस उत्पादक सहकारी संस्था असं जे असतं, याच्यामध्ये 8 मतदान आहेत, 8, आणि त्याच्यातून 1 संचालक निवडून येतो. दुसरं अनुसूचित जाती जमाती, याच्यात 1 संचालक निवडून येतो. तर महिला राखीव जे आपण म्हणतो महिलांसाठी 2 संचालक पद राखीव आहेत. तर इतर मागासवर्गीय त्यांचा 1 प्रतिनिधी निवडून येतो आणि भटक्या विमुक्त जाती जमाती त्यांचा 1 संचालक निवडून येतो. असे एकूण 21 संचालक निवडून येत असतात. तर सदर अर्ज दाखल म्हणजे निवडणूक जी प्रक्रिया 3 फेब्रुवारीला मतदार यादी जाहीर झाली आणि याची निवडणूक प्रक्रिया कशी बघा. अर्ज दाखल करण्याची तारीख 17 फेब्रुवारी ते 24 फेब्रुवारी पर्यंत, म्हणजे अजून 4 दिवस बाकी आहे. तर या 4 दिवसामध्ये 4 दिवस बाकी, तर 17 तारखेपासून आतापर्यंत 4 लोकांनी उमेदवारी अर्ज भरलेत. यामध्ये कारखान्याचे जे विद्यमान अध्यक्ष आहेत लालासाहेब पवार यांनी एक भरलेला आहे. तर दुसरा संदीप कांबळे, पद्मजा कांबळे असा आणि अनेक एक जणांनी असे 4 अर्ज भरलेले आहेत. तर अर्ज दाखल करण्याची मुदत 17 ते 24 आहे. अर्ज छाननी आहे 25 तारखेला. अंतिम अर्ज यादी म्हणजे 25 तारखेला आल्यानंतर अंतिम उमेदवारी अर्ज किती उमेदवार राहिले हे जाहीर होणार 27 तारखेला.
उमेदवारी अर्ज मागे घ्यायची तारीख 27 ते 13 मार्च, म्हणजे 27 फेब्रुवारी ते 13 मार्च हा जो मधला जो गॅप आहे हा जवळपास 15 दिवसाचा गॅप आहे. 15 दिवसामध्ये उमेदवारी मागे घेतली जाईल किंवा ठेवली जाईल किंवा पॅनल कसा होईल हे बघितलं जाईल. तर 17 मार्चला चिन्ह वाटप आहे, चिन्ह कुठलं घ्यायचं ते. त्यानंतर प्रत्यक्ष मतदान हे 24 मार्च रोजी होणार आहे आणि मतमोजणी 26 मार्चला होणार आहे. मतमोजणी म्हणजे त्याचा निकाल जाहीर होणार आहे. म्हणजे एकंदरीत ही मतदान प्रक्रिया सध्या तरी सुरू झालेली आहे. परंतु आता उमेदवारी अर्ज दाखल करणे, उमेदवारी मागे गेले, उमेदवारी ठेवले अशा पद्धतीचा हा प्रोग्राम सुरू आहे. परंतु एवढंच म्हणता येईल की हर्षवर्धन पाटील यांची इंदापूर विधानसभेला जी प्रतिष्ठापनाला लागली होती तशीच प्रतिष्ठापनाला निरा भीमा सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत देखील लागते की काय ते देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. याच्या पाठीमागं हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात असलेले दोन सहकारी साखर कारखाने, एक इंदापूर सहकारी साखर कारखाना म्हणजे त्याचं नाव बदलून शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना असं झालेलं आहे आणि दुसरा नीरा भीमा सहकारी साखर कारखाना. या कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष म्हणून हर्षवर्धन पाटील यांनी काम पाहिलेलं आहे. कारखान्याचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्यानंतर मात्र त्यांनी आपल्या विश्वासू माणूस म्हणून लालासाहेब पवार यांना कारखान्याचं चेअरमन पद दिलेलं आहे. परंतु यावेळेस कारखान्याला फार कमी प्रमाणात असं गाळप झालेलं आहे. तसंच विरोधकांचं देखील म्हणणं आहे की कारखान्यावरती मोठ्या प्रमाणात कर्ज करून ठेवलेलं आहे. तसंच या कारखान्यामध्ये मनमानी पद्धतीने कार्यभार चालतो, कुणाचंही चालून दिलं जात नाही असा विरोधकांनी वारंवार आरोप केलेला आहे. तसंच इंदापूर सहकारी साखर कारखान्याची देखील विधानसभेच्या अगोदर निवडणूक झाली. या निवडणूक प्रक्रियेमध्ये देखील ही बिनविरोध निवडणूक प्रक्रिया पार पडली. विद्यमान आमदार जे दत्तात्रय भरणे यांनी पॅनल केला नव्हता, परंतु नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आपल्याला बघायला मिळेल की विद्यमान आमदार आणि मंत्री दत्तात्रय भरणे हे या निवडणुकीत पॅनल करतेत की काय. जर पॅनल केला त्यांनी, आप्पासाहेब जगदाळे यांना ताकद देऊन जर पॅनल पूर्ण उभा केला तर मात्र हर्षवर्धन पाटील यांना हे निवडणूक डोईजड जाईल, हे पण तितकंच खरं आहे. परंतु येणाऱ्या काळात आता ही फॉर्म छाननी आणि फॉर्म काढून घ्यायची मुदत म्हणजे संपल्यानंतर मात्र कळेल की किती फॉर्म राहिले, कारखान्याची निवडणूक लागली का नाही लागली हे मात्र कळेल. तर येणाऱ्या काळामध्ये या कारखान्याच्या निवडणुकीबाबत देखील आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट दिलं जाईल. तर आज एवढंच. कॅमेरामन आणि आकाश, मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.